नमस्कार, मी स्वप्ना वायकर, Waykar's Kitchenमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते मनापासून. तर आज बघा उडुपी स्टाईल आपल्याला ना meduvada सांबार रेसिपी करायची आहे आणि त्याच्यासोबत चटणी पण बघायची आहे. तर मी तुम्हाला साहित्य दाखवून घेते चटणीसाठी जे घेतलं आहे ते. हे ओलं खोबरं घेतलं आहे, 5-6 हिरव्या मिरच्या घेतल्या, थोडीशी कोथिंबीर आणि एकदम किंचित अद्रकचा तुकडा घेतला आहे. डाळवं घेतलं आहे, हे डाळवं पण चटणीसाठी ठेवायचं. आता फोडणीचं साहित्य तुम्हाला नंतर दाखवते. सांबार करायचं आहे त्यासाठी लाल भोपळा घेतला आहे हा एक वाटीभर, एकच शेवग्याची शेंग घेतली आहे, 2 टोमॅटो घेतलेत आणि एक कांदा घेतला आहे. तो कांदा कसा चिरायचा, आपण 4 भाग करतो त्याचे अजून 8 भाग करायचे, म्हणजे 4च्या ऐवजी 8 भाग अजून मध्यभागी चिरून अशा पद्धतीने कांद्याच्या स्लाइस ठेवायच्यात आपल्याला. तर आता ना सांबारसाठी मी ही डाळ जी आहे तुरीची डाळ घेतलेली एक वाटीभर, डायरेक्ट कुकरला मोकळी लावून घेणार आहे. आणि आता ही डाळ मी भिजत घातली होती साधारण 4 ते 5 तास. डाळ चांगली भिजली गेलेली आहे. हिचं वाटण करून घेते आणि मग ही आपल्याला कशा पद्धतीने फेटून घ्यायची हे पण सांगते. बरं, आता ना उन्हाळा असल्यामुळे ना डाळ आपल्याला वाटण करून जास्त वेळ ठेवायची नाही आहे, म्हणून मी सगळी बाकी पूर्वतयारी करून घेतली आणि डाळ वाटायची ठेवली, कारण इतकी उष्णता असल्यामुळे ना पूर्ण ते मिश्रण फसफसलं जाणार आणि फर्मेंटेशन जास्त होणार आणि त्यामुळे मेदूवडे तेलात टाकले की खूप तेल घेतात ते. तर चला आता मी पूर्वतयारी जी केलेली आहे ती मी डाळीचा कुकर लावून घेते आणि ही उडीद डाळ सगळी वाटून घेते. तर बघा डाळ सगळी वाटून झाली आहे, एकदम बारीक अशी नाही केली, थोडंसं दरदरीत टेक्स्चर ठेवलं आहे मी. हिरव्या मिरच्या टाकल्यात बारीक कापून एकदम, अद्रक टाकले साधारण हे जे दिसतंय ना हे अद्रक किसून टाकलेलं आहे, अर्धा इंच अद्रक, आणि हा कढीपत्ता वासा तोडून टाकलेला आहे. तर चवीनुसार मीठ टाकून घेऊया, 1 ते 1.5 चमचा मीठ टाकले. आणि आता हे ना चांगलं फेटून घ्यायचं, म्हणजे त्याचा ना कलर चेंज होईपर्यंत आपल्याला फेटायचं आहे. साऊथ इंडियन पदार्थांमध्ये ना कढीपत्ता हा प्रत्येक गोष्टीत टाकला जातो. कढीपत्त्याचा जो फ्लेवर आहे तो खूप छान या वड्यांमध्ये उतरतो. आता मी चांगलं फेटून घेते सगळं.
10 मिनिट मी जवळजवळ आता त्याला फेटून घेतलंय. तर आता हे अर्ध्या तासासाठी ठेवून द्यायचं आहे आपल्याला आणि बाकीची तयारी करायची आहे. तर बघा कुकर पण जवळजवळ थंड झाला आहे. तर वाफ काढून घेऊन आपण बघूया डाळ शिजली का. 3 ते 4 शिट्ट्या घ्यायच्यात तुरीच्या डाळीसाठी. तुम्ही मुगाची तुरीची डाळ ज्यांना जमत नाही त्यांनी अगदीच मुगाची डाळ पण थोडीशी याच्यामध्ये टाकू शकता, पण आपल्याला उडपी स्टाईल पूर्णपणे फ्लेवर आणायचा आहे तर तुरीची डाळ घालणं गरजेचं आहे. तर सांबारची फोडणीची तयारी करते. बघा तेल तापलंय कढईमध्ये, सांबारसाठी मी तेल टाकले, 3 पळ्या तेल टाकले. मोहरी टाकून घ्यायची अर्धा ते पाऊण चमचा. चण्याची डाळ घेतली आहे, मेथी दाणे घेतले थोडेसे आणि उडीद डाळ घेतली. हे सगळं फोडणीत टाकायचं आहे कढीपत्ता सगळं आपल्याला. चांगलं परतून द्यायचं आहे. सगळं लालसर रंगावर परतलं गेलंय. कढीपत्ता टाकते, हिंग, हा कांदा टाकून घ्यायचा आहे. कांदा टोमॅटो आणि मसाला टाकून आहे ना शिजवून घेणार आहे. कांदा परतलाय, टोमॅटो टाकून घ्यायचा आहे. लाल तिखट टाकतीये, घरगुती लाल तिखट टाकलंय. आणि एक साधारण पळी भरून आपल्याला सांबार मसाला टाकायचा आहे. कांदा टोमॅटो परतला, आता जो राहिलाय ना तो उरलेला आपल्याला शिजवून जाणार आहे ह्या भाज्यांसोबत. कांदा आणि टोमॅटो पण शिजवून जाणार आहे. व्यवस्थित हलवून घ्यायचंय आणि मीठ पाणी टाकायचंय.
भाज्यांना शिजण्यासाठी पाणी लागणार आहे म्हणून मी ना 2 ग्लास पाणी टाकलंय, तर ते आटून कमी होईल अजून. मीठ टाकून घेते चवीनुसार. जे सांबारसाठी मला मीठ टाकायचं तेवढं टाकून घेते पूर्ण. 1 ते 1.5 चमचा मीठ टाकले. भाज्या ना अर्धवट अशा शिजत आल्यात. तर आता मी डाळ टाकून घेते जी घोटून घेतली आहे ती. चिंच गुळाचा कोळ मी भिजत घातला होता, चिंच आणि गुळ एकत्र, तर तो पण आपण ना गाळणीने टाकून घेऊया. 15 मिनिटं आता सांबार चांगला उकळून द्यायचा आहे. तुम्हाला गरज वाटत असेल तर वरून तुम्ही तडका देऊ शकता त्याला. पाहू शकता सांबार रेडी झालेला आहे. चटणी करून घेऊया. जे चिरलेलं ओलं खोबरं आहे ते टाकून घेते. ह्या 5-6 हिरव्या मिरच्या, कोथिंबीर आणि अद्रक सगळं टाकून घ्यायचं आहे. डाळवं घेतलेलं हे डाळवं टाकायचं आहे. साधारण आपले पोहे खायचे 3 चमचे हे डाळवं आहे. आईस क्यूब टाकते 2 आणि चवीनुसार मीठ. वाटण करून घेऊया. चटणी तयार झालेली आहे. तर आता आपण फोडणी देऊन घेऊया. थोडंसंच तेल टाकायचं आहे, अगदी एक पळी. मोहरी टाकली आहे, 2 सुक्या मिरच्या, कढीपत्ता, सफेद उडीद डाळ ही टाकून घेते, हिंग. पाहू शकता चटणीचा कलर कसा झाला आहे ते, आणि फोडणी पण चांगली तडतडली आहे.
चटणी पण आपली रेडी झाली आहे. बघा, कढईत तेल टाकलंय, तेल जवळजवळ गरम झाले आता. आता ना मेदूवडे कसे सोडायचे तेलामध्ये हे दाखवते. वाटीमध्ये असं पाणी घ्यायचंय, दोन्ही हात ओले करून घ्यायचेत आपल्याला. तेल बऱ्यापैकी गरम झाले म्हणून मी गॅस आता कमी केलाय. दोन्ही हात ओले करून घ्यायचेत आणि हे बघ किती सहज इकडचा तिकडं तो वडा आपला सरकला जातोय. बोटाने असं छिद्र करायचंय आणि तेलात सोडून द्यायचं. थोडा गॅस मीडियम करते. लहान मोठे तुम्हाला कसे हवेत त्या पद्धतीने काढून घ्यायचेत. सहज हात ओला असल्यामुळे हे सहज मिश्रण आपलं साईडला होतं. अशा पद्धतीचं होल करायचं आणि तेलात सोडून द्यायचा. 4 ते 5 एका वेळेस जेवढं आपण तेल टाकले त्या पद्धतीने सोडून घ्यायचे. अगदी आपला हात तेलामध्ये खालपर्यंत पण जात नाही, फक्त बोटा शेवटी फक्त असा बोटामध्ये पकडायचा आहे आणि तेलात सोडून द्यायचा आहे. मीडियम गॅसवर फ्राय करून घ्यायचे. एक बाजू शेकेपर्यंत लगेच पलटी करायची नाहीयेत. बघा आता ना वडे साईडला निघायला लागलेले आहेत. असे चमच्याने थोडंसं खाली ना टच होतात, थोडंसं आपण हलवून घ्यायचं. बघा वडे जेव्हा ना पूर्ण होतात ना तळून, त्यावेळेस आता तेल तुम्हाला हे शांत झालेलं दिसलंय. बुडबुडे जे तेलात निघत होते हे पूर्ण कमी झाले. ह्या स्टेजला ना आपल्याला वडे काढून घ्यायचे. घेऊया. पाहू शकता क्रिस्पीनेस त्याचा किती झालेला आहे. आणि तेल पण बघा, मी जेवढं तेल टाकलेलं होतं ते कढईमध्ये खूप जास्त कमी झालेलं नाही, म्हणजे आणि तेल पण खेचलेलं नाही आहे. अशा पद्धतीने ना टिश्यू पेपर ठेवून वडे काढून घ्यायचे. बघा आता उडपी स्टाईल आपलं meduvada sambhar chutney रेडी आहे. तर आपण आता ना सर्व करून घेऊया. पाहू शकता एक वडा दाखवते मी, क्रिस्पीनेस किती आहे त्याचा, आतमधून सॉफ्ट आणि जाळी पण बघा किती आलेली आहे. चटणी सर्व करून घ्यायची आहे. पाहू शकता. तर बघा डिश सर्व झालेली आहे आपली. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट्स करायला विसरू नका. Thank you.